नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नमस्कार. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. एक चोरटी आपलेच गारान मांडाया लागली. एक चोरटी आपलेच गारान मांडाया लागली. जनाबाईच्या गौऱ्या चोरुनी भांडाया लागली. जनाबाईच्या गौऱ्या चोरून भांडाया लागली. भावभक्तीच्या फुल पाकळ्या जेव्हा फुलू लागल्या. भावभक्तीच्या फुल पाकळ्या जेव्हा फुलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. माहिती ऐकून जनाबाईला भेटाया आले. महती ऐकून जनाबाईला भेटाया आले. दृश्य पाहुनी संत कबीर आश्चर्यचकित झाले. दृश्य पाहुनी संत कबीर आश्चर्यचकित झाले. चोरी करणाऱ्या बाई जेव्हा मार्ग चालू लागल्या. चोरी करणाऱ्या बाई जेव्हा मार्ग चालू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. चोरल्या मी गौऱ्या नाही जना बोलू लागली. चोरल्या मी गौऱ्या नाही जना बोलू लागली. कबीराने एक एक गौरी कानाला लाविली. कबीराने एक एक गौरी कानाला लावली. विठ्ठल विठ्ठल ध्वनी निनादे गौऱ्या बोलू लागल्या.
विठ्ठल विठ्ठल ध्वनी निनादे गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. धन्य धन्य माऊली खरी तू कबीर बोलू लागले. धन्य धन्य माऊली खरी तू कबीर बोलू लागले. लोटांगण घालून चरणी डोलाया लागले. लोटांगण घालून चरणी डोलाया लागले. सोपानाच्या भावभक्तीच्या भावना फुलू लागल्या. सोपानाच्या भावभक्तीच्या भावना फुलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.